कशाला वाया घालवता तुमचं आयुष्य? चांगल्या आरोग्यासाठी द्या स्वतःकडे लक्ष. होय, मुंबई पुण्याच्या धर्तीवरील पंढरपुरातील एकमेव असे ISONS certified असे कैलासवासी Annasaheb Sonawane Hospital Orthopaedic and Trauma Centre, Doctor Mandar Sonawane आणि डॉक्टर रुचा मंदार सोनवणे यांच्या संकल्पनेतून साकारलेल्या हॉस्पिटलमध्ये सुसज्ज ऑपरेशन थिएटरची उत्तम सोय, सर्व सोयीने उपयुक्त फिजिओथेरपी सेंटर व physiotherapist, digital X-ray, central oxygen सुविधा, लिफ्टची सुविधा, स्पेशल अटॅच रूम, मणक्याचे विकार, हँड सर्जरी, पोलिओ व जन्मजात अपंगत्व अशा अनेक आजारावर योग्य व परिपूर्ण उपचार. त्याचप्रमाणे ऑनलाईन पेशंटच्या नोंदणीची सुविधा, तसेच गोरगरिबांसाठी हॉस्पिटल अंतर्गत महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजना व प्रधानमंत्री जनआरोग्य योजना उपलब्ध. त्याचप्रमाणे SBI and Star Health Insurance सह सर्व कॅशलेस सुविधा उपलब्ध. नको त्या विचाराने होऊ नका त्रस्त, त्यामुळे होईल उगाच.
मागील अनेक दिवसापासून पंढरपूर शहरातील कैलासवासी अनिल डोंबे पुतळा ते भुयाचा मारुतीकडे जाणाऱ्या रस्त्याची दुरावस्था झाली होती. त्याची दखल घेत लोकप्रिय समाजसेवक संजय बाबा ननवरे यांनी पंढरपूर मंगळचे विद्यमान आमदार समाधानदादा अवताडे यांच्याकडे पाठपुरावा करत त्या खराब झालेल्या रस्त्याचे काम करण्यास सुरुवात केली. मात्र प्रभागातील स्थानिक राजकारणामुळे रस्त्याचे काम तब्बल एक महिन्यापासून बंद पडले होते. बंद पडलेले काम पुन्हा एकदा चालू करण्यासाठी वारंवार नगरपालिका आणि आमदार अवताडे यांच्या माध्यमातून संजय बाबा ननवरे यांनी पाठपुरावा करून आज पुन्हा एकदा रखडलेल्या रस्त्याची कामाची सुरुवात केली आहे. यावेळी संबंधित ठेकेदाराला सोबत घेऊन रस्त्याची पाहणी करत चांगल्या दर्जाचा रस्ता व्हावा यासाठी समाजसेवक संजय ननवरे यांनी संबंधित ठेकेदार भारत कोरके यांना सूचना दिल्या. तर रखडलेल्या रस्त्याचे काम पुन्हा एकदा चालू केल्याने लोकप्रिय आमदार समाधान अवताडे यांचे जनतेच्या वतीने आभार मानले. यावेळी ठेकेदार भारत कोरके यांनी पाण्याचा निचरा व्यवस्थित झाल्यावर हा रोड 4 ते 5 वर्ष टिकेल अशी माहिती दिली आहे. तसेच सद्गुरू कॉन्ट्रॅक्शनच्या माध्यमातून लवकरात लवकर कामाला गती आणून या रस्त्याचे काम पूर्ण करू असे आश्वासन देखील दिले आहे. यावेळी समाजसेवक संजय बाबा ननवरे, भाजप युवा मोर्चा शहराध्यक्ष लाला पानकर, समाजसेवक दत्ता काळे, भारत कोरकेसह अनेक पदाधिकारी उपस्थित होते.
या आमच्या भागातील कायकडी महाराज मठ ते खाली भोयाचा मारुती हा रस्ता गेल्या अनेक वर्षापासून प्रलंबित आहे. रस्ता 20 वर्षापूर्वी साधारण मला आठवतं 20 वर्षापूर्वी हा रस्ता झाला, त्यानंतर रस्त्याचे काम झालेलं नाही आणि कोणी करतही नव्हतं, कारण हा रस्ता म्हणजे दोन मतदारसंघाची बाउंड्री सीमारेषा, त्यामुळं तो करायचा का मी करायचं अशी नागरिक तिकडे गेले की त्याने म्हणायचे ह्या नगरसेवक रस्ता आणि इकडे गेले की ह्या नगरसेवकांनी म्हणायचे इकडे रस्ता आहे. त्यामुळे येथील नागरिक थोडं प्रश्न पडले की ते जायचं कोणाकडे, आणि त्यामुळे आम्ही एक मार्ग सुचवला आणि आपले तालुक्याचे लोकप्रिय आमदार माननीय समाधानदादा अवताडे यांच्याकडे ही अडचण सांगितली आणि सतत पाठपुरावा आम्ही करत आलो या रोडचा. आणि त्यामुळे आमदार साहेबांनी लागलीच या रस्त्याची मंजुरी देऊन या रस्त्याचं काम तातडीने करा म्हणून पुढे आदेश दिले आणि त्यानुसार आज या रस्त्याचं काम पूर्णपणे होत आहे.
म्हणजे राजकीय संघर्षातून रोडचं काम थांबवलं होतं.
नाही नाही, आता ते आता सांगितलं की मी, हा रस्ता दोन मतदाराच्या मध्ये हा सीमारेषा आहे, थोडं तेवढं राजकीय होणारच, त्यामुळं एक श्रेय कोणी घ्यायचं यामुळे थोडं त्यानुसार थोडं काम जर थांबलं होतं, पण आता तो प्रश्न मिटलेला आहे आणि काम त्याप्रमाणे पूर्णत्वाला काम चालले आहे. आमच्या पाठपुराव्याला तातडीने यश देऊन जे काम आज पूर्ण होत आहे त्याबद्दल मी आपल्या पंढरपूर आणि मंगळवेढा तालुक्याचे लोकप्रिय आमदार माननीय श्री समाधानदादा अवताडे यांचं मी सर्व नागरिकांच्या वतीने आणि माझ्या वतीने मनापासून आभार मानतो.
आज तुमचं आयुष्य उद्ध्वस्त. आमचा पत्ता कैलासवासी Annasaheb Sonawane hospital, orthopaedic and trauma centre, Bhosale Chowk, Navi Peth, पंढरपूर. संपर्क 021 86323755. वेळ सकाळी 11 ते 3 आणि 6:30 ते 9 वाजेपर्यंत.